आरोग्य विभागात मुन्नाची मनमानी, दीड कोटी रुपये वाटले अस्थायी डॉक्टरांना. यवतमाळ जिल्हा आरोग्य विभागात एका मुन्ना नावाच्या कक्ष अधिकाऱ्याने चांगलाच उधम केला असून मनमानी पद्धतीने तीस अस्थायी डॉक्टरांना सातव्या वेतन आयोगनुसार फरक दिलाय. यामध्ये मोठ्या प्रमाणात गांधीचा वापर झाल्याचं बोललं जात आहे. या संपूर्ण प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार झाली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी फौजदारी कारवाईसाठी हे प्रकरण पोलीस विभागाकडे सुपूर्द केले. मात्र अद्यापही या प्रकरणात कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे आरोग्य विभागातील कार्यप्रणालीबाबतच संशयाचे वातावरण निर्माण झाले. दोन हजार सोळा साली या विभाग कार्यरत असलेल्या तीस अस्थायी डॉक्टरांना सातव्या वेतन आयोगनुसार जवळपास दीड कोटी रुपयांचा फरक एकाच टप्प्यात वाटप करण्यात आला. वास्तविक पाहता अशा पद्धतीने वेतन वाढीतील फरक देतच देताच येत नाही. मात्र या कार्यालयात कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या मुन्नाने आपली शक्कल पाजळून आर्थिक हव्यासापोटी शासनाला जवळपास दीड कोटी रुपयांचा चुना लावलाय. यात मुन्नाने कार्य कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून ही सर्कस केली आहे. या प्रकरणी तक्रारीनंतर चौकशी समिती स्थापन करून चौकशी झाली. प्रथम दर्शनी दोषीही आढळून आले, मात्र कारवाई कोणावरही झाली नाही. या कार्यालयातील मुन्नाचे अनेक प्रताप आहेत, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्याचे आर्थिक हितसंबंध असल्याने तो शिरजोरासारखा वागत आहे. हे प्रकरण पोलिसात गेल्यानंतर मुन्ना सोबतच सहा कर्मचाऱ्यांना सूचना पत्र दिल्या गेले. तेव्हा जिल्हा आरोग्य विभागात चांगलीच खळबळ उडाली होती. मात्र कारवाई कशामुळे थांबली नेमकं हेच कळायला मार्ग नाही. त्यामुळे पोलीस विभागाच्या कार्यप्रणालीबाबत देखील संशयाचे वातावरण निर्माण झाले. प्रतिनिधी मकसूद अली, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.